अपघात झाला आणि रुग्णवाहिका आली पण ॲम्ब्युलन्सचा ब्रेकच लागेना, आरोग्य विभागाचा गलथान कारभार आला समोर, खटारा गाड्या पाठवून सुरू आहे रुग्णांच्या जीवाशी खेळ. SANGLI जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील खंबाळे भाळवणी येथे एक चारचाकी कार आणि दुचाकी मोटरसायकल यामध्ये अपघात घडला. विटा कुंडल रोडवरील हा अपघात खंबाळे येथील ग्रामस्थांनी बघितल्यानंतर तातडीने त्यांनी 108 या नंबरवर फोन केला. काही वेळानंतर ॲम्ब्युलन्स अपघातस्थळी आली, परंतु ही ॲम्ब्युलन्स या ठिकाणी आल्यानंतर सदर गाडीचा स्टार्टर लागत नव्हता. स्टार्टर लागला तर गिअर पडत नव्हता. गाडीला ब्रेक लागत नसल्याने अक्षरशः या पाठीमागील चाकात दगड घालून ॲम्ब्युलन्स थांबवण्यात आली. या प्रकारानंतर खंबाळे गावातील ग्रामस्थांनी आरोग्य विभागाला धारेवर धरले. एखाद्या रुग्णाला तातडीनं उपचाराची गरज असताना अशा गाड्या पाठवून लोकांच्या जीवाशी खेळण्याचा उद्योग आरोग्य विभागाने सुरू केला आहे. याचा तातडीनं बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
आता इथे एक ऍक्सिडेंट झाला. ऍक्सिडेंट झाल्यानंतर ॲम्ब्युलन्स बोलवली गेली, तर ॲम्ब्युलन्स बोलवल्यानंतर ॲम्ब्युलन्सची दुरावस्था अशी होती की आरोग्य विभाग काय करते किंवा हॉस्पिटल काय करते काय कळेना. ॲम्ब्युलन्स ढकलून चालू करायला लागते. आता आपल्या गावातले पवन माने वगैरे, हर्ष वगैरे पोरांनी बघितलं तर अवस्था एकदम ॲम्ब्युलन्सची बेकार होती. तर ही अशी डॉक्टर आणि ॲम्ब्युलन्स जर असेल दवाखान्यात तर लोकांची कशी सोय किंवा होणार, कशी ॲम्ब्युलन्स होती?
ॲम्ब्युलन्स स्टार्टर न स्टार्टर लागत नव्हता, त्याचा गेअर व्यवस्थित पडत नव्हतं, साधा हँडब्रेक सुद्धा नाही त्या गाडीला. असे डॉक्टर पाठवते त्यांना स्ट्रेचर काढायचं सुद्धा माहित नाही. अशी आरोग्य विभागाची बेकार अवस्था झाली आहे.
एखादा पेशंट ऍक्सिडेंट झाल्यानंतर रोडवरचा पोचवायचा म्हणलं तर तिथं गाडी व्यवस्थित नाही टायमिंगला येत आणि गाडी वेळेत पण येत नाही आणि डॉक्टर त्याच्याबरोबर येणार आहे ते पण त्यांना माहिती नसणार येते. तर याच्यावरती जरा प्रशासनानं लक्ष चांगलं घातलं पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.